नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या आजूबाजूला आहे, पण आपण सहसा लक्ष देत नाही. Indian स्टँडर्ड कोड्स म्हणजे IS codes.
हो, IS codes.
आपल्याकडे बरीच माहिती आहे याबद्दल आणि आज आपलं उद्दिष्ट आहे हे समजून घेणं की हे कोड्स नक्की काय आहेत, का महत्वाचे आहेत आणि फक्त इंजिनियर्ससाठीच की आपल्या रोजच्या आयुष्यावर पण याचा काही परिणाम होतो. चला बघूया. सुरुवात अगदी बेसिकपासून करूया का? IS codes म्हणजे नेमकं काय?
नक्की. IS म्हणजे Indian स्टँडर्ड. हे भारतीय मानक ब्युरो म्हणजे BISने तयार केलेले आणि पब्लिश केलेले नियम आहेत.
अच्छा, नियम आणि गाईडलाईन्स.
हो, पण नुसते नियम नाहीयेत. म्हणजे वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमधली उत्पादनं, प्रक्रिया, सेवा यांच्यासाठीचे डिटेल्स, काय चांगलं आहे, कसं करायला पाहिजे, याचा एक मोठा संग्रह आहे हा. प्रत्येक कोडला एक नंबर असतो, IS 456 असं, आणि पुढे वर्ष असतं, 2000 वगैरे.
हो, ते वर्ष म्हणजे ते कधी आलं किंवा शेवटचं कधी बदललं हे दाखवतं.
अगदी बरोबर. IS 456 हे कॉन्क्रीटसाठी आहे, तर समजा IS 1262 हे कॉन्क्रीट मिक्स कसं बनवायचं यासाठी आहे.
ओके, पण हे सगळं का? म्हणजे इतके नियम, इतके डिटेल्स, याची गरज काय आहे? उद्देश काय असतो याचा?
याचे उद्देश खूप महत्वाचे आहेत बरं का, आपल्या सगळ्यांसाठी. पहिला म्हणजे क्वालिटी.
क्वालिटी म्हणजे गुणवत्ता.
हो, गुणवत्ता आणि विश्वासार्हता. म्हणजे आपण जी वस्तू किंवा सेवा वापरतो ती चांगली आहे, त्यात सातत्य आहे, हे कळतं. दुसरा अर्थातच सुरक्षितता, सेफ्टी. बांधकाम किंवा इलेक्ट्रिकल वस्तूंसारख्या ठिकाणी हे खूप महत्वाचं आहे. अपघात टाळता येतात.
हे महत्वाचं आहे.
तिसरं म्हणजे स्टँडर्डायझेशन. देशभर सगळीकडे एकसारख्या पद्धती, गोंधळ नाही. आणि हो, बऱ्याचदा हे कायदेशीर पण असतं, म्हणजे पाळावंच लागतं.
अच्छा, कंपल्सरी पण असू शकतं.
हो, या सगळ्यामुळे काय होतं की एफिशियन्सी वाढते, काम सुधारतं आणि सगळ्यात महत्त्वाचा ग्राहकांचा विश्वास वाढतो.
हो, आपण एखादी वस्तू घेताना IS mark बघतोच, तो विश्वास देतो. तर करा, आपण हेल्मेट घेतो, त्यावरचा IS mark खात्री देतो. पण मग एका कोडमध्ये नक्की काय काय असतं? काही ठरलेली पद्धत असते का त्याची, मांडणी वगैरे?
हो, नक्कीच. त्याची एक ठरलेली रचना असते, म्हणजे उगाच काहीही लिहिलेलं नसतं. त्यात प्रस्तावना असते, मग व्याप्ती, म्हणजे हा कोड नक्की कशासाठी आहे, कशाला नाही, हे स्पष्ट केलेलं असतं. मग रेफरन्सेस असतात, परिभाषा, म्हणजे त्यात वापरलेल्या शब्दांचे अर्थ काय, मग मटेरियल कोणतं वापरायचं याचे डिटेल्स, तांत्रिक आवश्यकता काय आहेत, स्पेसिफिकेशन्स काय आहेत, टेस्टिंग कसं करायचं, सॅम्पल कसं घ्यायचं.
बापरे, बरंच काही असतं म्हणजे.
हो, आणि काही कोड्समध्ये तर डिझाईन किंवा बांधकाम कसं करायचं याबद्दल पण मार्गदर्शन असतं. आणि शेवटी अधिक माहितीसाठी परिशिष्ट असतात.
म्हणजे अगदी सविस्तर माहिती. हे वाचायला थोडं किचकट असेल कदाचित, पण कामात नेमकपणा येतो यामुळे.
बरोबर.
पण खरी गंमत इथे आहे, हे सगळं ठरवतो कोण? म्हणजे ही प्रक्रिया कशी चालते हे कोड्स बनवण्याची?
ही प्रक्रिया पण खूप विचारपूर्वक आणि काय म्हणतात त्याला, सहभागातून होते. असं नाही की कोणीतरी एकटं ठरवतं. आधी BIS गरज ओळखते की बाबा या विषयावर कोड हवाय. मग त्या विषयातले तज्ज्ञ एकत्र येतात. यात इंडस्ट्रीमधले लोक, प्रोफेसर्स, सरकारी प्रतिनिधी, रिसर्चवाले आणि महत्वाचं म्हणजे ग्राहक संघटनांचे लोक पण असतात.
अरे वा, ग्राहक पण?
हो, हे सगळे मिळून एक टेक्निकल कमिटी बनते. ही कमिटी मग एक ड्राफ्ट तयार करते, कच्चा मसुदा. मग तो ड्राफ्ट लोकांसाठी खुला ठेवला जातो, पब्लिक कन्सल्टेशनसाठी. म्हणजे कोणीही त्यावर आपलं मत, सूचना देऊ शकतं.
अच्छा, म्हणजे यात सामान्य लोकांचा पण सहभाग असतो?
हो, अप्रत्यक्षपणे. आलेल्या सूचनांचा विचार करून फायनल ड्राफ्ट बनतो आणि मग BISची मान्यता मिळाल्यावर तो कोड म्हणून पब्लिश होतो.
चांगली प्रक्रिया आहे हे. आणि हे एकदा बनवलं की कायमचं असतं?
नाही नाही, ते महत्वाचं आहे. हे कोड स्थिर नसतात. तंत्रज्ञान बदलतं, गरजा बदलतात. त्यामुळे साधारणपणे दर 5 वर्षांनी त्यांचं पुनरावलोकन होतं, रिव्ह्यू करतात आणि गरज वाटली तर ते अपडेट करतात.
वा, म्हणजे हे सतत बदलत राहतं. आपण सुरुवातीला civil engineering ची उदाहरणं घेतली, पण हे फक्त बांधकामापुरतं नाहीये, बरोबर?
अजिबात नाही. याची व्याप्ती प्रचंड आहे. तुम्ही विचार करा, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, केमिकल engineering, अन्न आणि शेती उत्पादनं, कपडे म्हणजे वस्त्रोद्योग, IT, electronics, पर्यावरण संरक्षण, अगदी मेडिकल उपकरणं आणि आपल्या रोजच्या वापरातल्या कित्येक तरी वस्तू, ग्राहक उत्पादनं, या सगळ्यांसाठी IS codes आहेत.
बापरे, म्हणजे जवळपास सगळीकडेच.
हो, यामुळे आपल्या देशाच्या औद्योगिक विकासाला मदत होते, उत्पादनांवर विश्वास वाढतो आणि लोकांचं हित जपलं जातं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर हे IS codes आपल्या भारतात क्वालिटी, सेफ्टी आणि स्टँडर्डायझेशनचा आधारस्तंभ आहेत.
अगदी बरोबर. ते वेगवेगळ्या उद्योगांना एकत्र आणणारी एक कॉमन टेक्निकल भाषा देतात असं म्हणायला हरकत नाही.
हे फक्त कागदावरचे नियम नाहीत तर.
नाही, आपल्या आजूबाजूच्या जगात सुरक्षितता आणि गुणवत्ता आणणारी एक अदृश्य पण खूप महत्वाची सिस्टम आहे.
तर आता आपल्या सगळ्यांनाच कळलं असेल की आपल्या अवतीभोवतीच्या कितीतरी गोष्टींमागे या IS कोड्सचा हात आहे. हे फक्त टेक्निकल नियम नाहीयेत, तर आपल्या सुरक्षितेची आणि गुणवत्तेची एक प्रकारची हमी आहेत.
आणि जाता जाता एक विचार. आज टेक्नॉलॉजी इतकी फास्ट बदलते आहे, नवीन आव्हानं येत आहेत. भविष्यात हे IS code स्वतःला या बदलांशी कसं जुळवून घेतील, येणाऱ्या नवीन अज्ञात आव्हानांसाठी कसे तयार होतील?